हॅलो मित्रमैत्रिणींनो, मी आहे अर्चना आणि आजचा व्लॉग एकदम खास आहे, कारण उद्या माझ्या मैत्रिणीचा बर्थडे आहे. त्यासाठी आज आपण जाणार आहोत तिच्यासाठी बर्थडे गिफ्ट घेण्यासाठी आणि त्याचबरोबर पुणे येथे दत्तनगरमध्ये असणारं टॉपमोस्ट रामदेव क्लोथ शॉपसुद्धा आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत, त्याचबरोबर celebration पण. तर चला माझ्यासोबत हा व्लॉग एन्जॉय करूया. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, कारण येणारे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. चला व्लॉगला सुरुवात करूया. आता फायनली आम्ही निघलो आहोत बर्थडेचं गिफ्ट घ्यायला. तर हे आहेत माझ्या फ्रेंड, तर आरती, दीपा, मीरा ह्यांच्यासोबत आता आपण जाऊया. हा माझा छोटूसा इटुकलुसा पिटुकलुसा श्री, तो सदा रुसला होता, त्याला मोबाईलचा कवर पाहिजे होता तर मी दिला नव्हता म्हणून तो बोलत नाही आहे, तो रुसला होता. त्यानंतर रिक्षा आली, मग आम्ही रिक्षात बसून निघलो. याला थोडंसं समजावल्यानंतर ह्याचा मूड जरा फ्रेश झाला, मग थोडीशी मस्ती केली. आणि हा आहे बाहेरचा सीन ज्यावेळेस आम्ही चाललो होतो शॉपिंग करायला. आता आम्ही शॉपमध्ये पोहोचलो आहोत. तर हे आहे पुणे येथे दत्तनगरमध्ये असणारं topmost cloth shop Ramdev cloth centre. तर आता आम्ही वरती चाललो आहोत, तर पाहूया ह्यांचे काय काय कलेक्शन असतात ते इथं, आणि ते आज मी तुम्हाला पूर्ण एक्सप्लोअर करणार आहे. तर पाहत असाल तुम्ही तर माझा मुलगा सर्वात आधी खेळण्याच्या दुकानात गेलेला आहे. तर इथं आला ना तो सगळं सोडतो आणि पहिलं ते ह्याच दुकानामध्ये जातो. त्याला जे पाहिजे ते घेतल्याशिवाय तो काहीच काम करून देत नाही आहे. तर तो पाहतोय त्याला काय पाहिजे काय पाहिजे. तर तसं तो बंती एक गन आहे, त्याच्या फ्रेंडनी पाहिली होती तर मी घेतली होती, तर सेम टू सेम त्याला पाहिजे, पण त्याला ती काही मिळत नाही आहे. तर पाहूया काय भेटतंय त्याला. तर फायनल त्याला हे सापडलं, घेतलं त्याने आणि मग आता आम्ही वरती निघलो आहोत. तर चाललो आहे आता वरती, पाहूया कसं कलेक्शन आहे. तर शॉपिंग करण्यासाठी ना तुम्हाला तुळशीबागेत जाण्याची काहीच गरज नाही आहे, कारण की इथे ना या शॉपमध्ये लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत लेडीज आणि जेंट्स यांचे सर्व कपडे इथे तुम्हाला मिळून जातील. तर जाऊया आता आतमध्ये, पाहूया यांचं कलेक्शन. या साईडला लहान मुलांचे सुद्धा कपडे घातलेले लावलेले आहेत, डेली वेअरचे वगैरे सर्व, म्हणजे खूप मोठं शॉप आहे इथं. छान छान ट्रेंडिंग साड्या आहेत, पाहू शकता तुम्ही, ज्या आता सध्या मार्केटमध्ये खूप फेमस आहेत. तर पहा आता आमची शॉपिंगला सुरुवात झाली आहे. तर साड्या बघतोय आता आम्ही, पाहूया आता कोणती साडी चॉईस होतोय आम्हाला.
हा पाश्री बघा, लगेच त्याला फ्रेंड पण भेटला, लगेच मस्ती पण चालू झाली. जिथं जाईन तिथं मस्तीच मस्ती आमची. मी पण जॉईन झाले, ह्यांना साडी पाहू लागत होते, चॉईस करू लागत होते. वाव, माझ्या तर हातात पहिलीच एकदम छान साडी आली, जो की माझा फेवरेट कलर आहे लव्हेंडर. तर पहा, असं छान छान कलेक्शन आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल ना ट्रेंडिंग साडी तर तुम्ही या दुकानामध्ये नक्की व्हिजिट करू शकता. तर आम्ही पाहत होतो आणि खूप साड्या टाकल्या होत्या त्यांनी. चॉईस करायला तर खूप डिफिकल्ट जात होतं, कारण की सर्वच खूप सुंदर होत्या. तर पाहूया अजून काय काय कलेक्शन टाकतात ते. तोपर्यंत इकडे ह्यांची चांगलीच मस्ती चालली होती. काहीतरी गोसिप चाललं आहे दोघांचं, चाललं आहे काहीतरी विचार करतात ते काय खेळायचं काय नाही. दाखवतोय वाटतं त्याला. पहा, 2 मिनिटाची फ्रेंडशिप, जाताना बाय बाय करून गेला तो पण, ह्याने पण बाय बाय केलं. आणि आता इकडे आम्ही शॉपिंग करतोय. साड्या पाहिल्या आम्ही, मला ही एक साडी आवडली होती, ही पण ट्राय करून बघा म्हटलं मी त्यांना. तर ही पण सुंदर साडी होती. तर पाहूया आता आम्ही कोणती साडी चॉईस करतोय ते. ही पण ट्राय करून बघा म्हटलं कसा वाटतोय कलर, ही पण आम्ही बघितली. तर त्यांनी आम्हाला साड्या दाखवायला पण अजिबात कंजूसपणा केला नाही. खूप व्हरायटीज टाकल्या होत्या, खूप वेगळ्या वेगळ्या, आणि टाकतच होते. आता फायनली हातात आली जी साडी आम्ही घेऊन आलो आणि ही साडी आवडली. पाहू शकता ह्या दोनमध्ये सुद्धा आम्ही कम्पॅरिझन केलं की कोणता कलर छान वाटतोय. तर फायनली आमची ब्ल्यू कलरची साडी फायनल झाली. आणि आता हे काय इकडं त्याला अजून परत फ्रेंड्स भेटले, अजून परत त्यांच्यासोबत मस्ती करायला लागलाय हा. इकडं हा मस्ती करतच होता तोपर्यंत इकडं आम्ही साडी वगैरे, तर फायनली आमची इकडं साडी चॉईस झाली. होतंय का नाही फायनल आजच्या दिवस? फायनल झालं का? थोडं आम्ही डिफेक्ट वगैरे चेक केलं आणि आता ही साडी आमची टोटली फायनल झाली आहे. त्यानंतर मी पण 1-2 साड्या ट्राय केल्या, कारण की तुम्हाला तर माहिती आहे साडी म्हटलं की बायकांचा एकदम जिव्हाळ्याचा विषय. तो होतं कलेक्शन. तुम्हाला कोणती साडी आवडली कमेंट करा. साड्या लावल्यात ना ह्या ऑफरमध्ये 999ला आहेत. तर सर्व ट्रेंडिंग साड्या आहेत. जर तुम्ही साडी पाहत असाल ना, घ्यायची असेल ना तुम्हाला, तर तुम्ही या शॉपला नक्की व्हिजिट करा. ती साडी सुंदर आहे काय वगैरे, आणि ते आम्हाला दाखवत पण होते, माहिती पण सांगत होते. छान आहे आणि कलेक्शन मला पण खूप आवडलं. तर तुम्ही पण व्हिजिट करा, तुम्हाला पण इथलं कलेक्शन आवडेल. त्यानंतर आम्ही निघलो आता. आणि हे पहा, ह्या दोघांची तर मस्ती चालली आहे, काहीतरी चाललंय दोघांचं. त्यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तुझं माझं पटना आणि तुझ्याशिवाय करमेना, असं या दोघांचं बॉन्डिंग आहे.
सो फायनली आमची शॉपिंग झाली आणि आता आम्ही निघलो. ऑफर लावले थोडेसे पाहिले मी, डबल बेडशीट 180 वगैरे थोडंफार पाहिलं. आणि आता हा शॉप आपण एक्सप्लोअर करूया, काय काय कलेक्शन आहे पाहूया. शॉपमध्ये ट्रॅव्हल बॅग, ब्लाऊज पीस आणि भरपूर सारे पर्स वगैरे असे सुद्धा कलेक्शन अवेलेबल आहेत. ब्लाऊज पीससुद्धा पाहू शकता. बिलिंग वगैरे केले आता आणि आता आपण जेंट्सच्या कलेक्शनकडे जाऊया. लहान मुलांचे सुद्धा कपडे आहेत आणि खूप छान कलेक्शन आहे. तुम्ही या शॉपला व्हिजिट करा. या शॉपचा ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर खूप व्हरायटीज आहेत, तुम्हाला एका एका पॅटर्नमध्ये खूप साऱ्या व्हरायटीज, खूप सारे कलर मिळेल. आणि आता फायनली आमची शॉपिंग होऊन आता आम्ही निघलो बाहेर यायला. तर इथं खाली पण लावलेले आहेत आणि फायनली आता चाललो आहे आम्ही घरी यायला. तर पाहूया पुढे काय धमाल करतोय. हे आहे यांचं 2 मजल्याचं शॉप, रामदेव क्लोथ कलेक्शन म्हणून. नंतर आम्ही थोडासा नाश्ता केला लाईट लाईट. माझ्या श्रीच्या आवडीची कॉफी घेतली, त्याला कोल्ड कॉफी खूप आवडते. पण थोडासा लाईट लाईट नाश्ता केला, दाबेली वगैरे खाल्ली आणि इथली दाबेली पण खूप छान होती, मस्त लागली खायला.
असा होता आजचा आमचा दिवस.
कसा वाटला व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि उद्या आम्ही सेलिब्रेशन करणार आहोत, त्याची एक्साइटमेंट अजूनच वाढली आहे. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त खा आणि नेक्स्ट व्लॉग पाहायला विसरू नका. बाय.